नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Ramesh Jadhav, इतिहास विभाग प्रमुख, आर सी पटेल कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय सिरपूर. मी मराठयांचा इतिहास या विषयावरील बहुपर्यायी प्रश्न आपण्यास आपल्यासमोर सादर करीत आहे. यासाठी मी प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या शिवाजी आणि शिवकाळ या ग्रंथाचा उपयोग केलेला आहे. आपणास मराठ्यांच्या इतिहासावरील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील हे प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच उपयोगी पडतील अशी अपेक्षा करतो. आपण मला ह्या व्हिडिओंना चांगला प्रतिसाद द्याल. काही त्रुटी असेल तर आपल्या प्रतिक्रिया नोंदवा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा. आपण पहिल्या प्रश्नाकडे वळूया की पहिला प्रश्न आहे मित्रांनो की मराठ्यांचा आद्य इतिहासकार कोण? अ पर्याय रानडे, पर्याय ब ग्रँडप, क सरदेसाई आणि ड पगडी. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो की मराठ्यांचा आद्य इतिहासकार किंवा पहिला इतिहासकार कोण? तर याचं योग्य उत्तर आहे ग्रँडप. तर ग्रँडप हे मराठ्यांचा आद्य इतिहासकार किंवा पहिले इतिहासकार म्हणून ओळखले जातात. आपण प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा की मराठ्यांचा आद्य इतिहासकार किंवा पहिला इतिहासकार कोण? तर ग्रँडप. दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. विजयनगरच्या राज्याची स्थापना कुणी आणि केव्हा केली? प्रश्न दुसऱ्या पद्धतीने विचारला जाईल. विजयनगरच्या साम्राज्याची स्थापना कुणी आणि केव्हा केली होती? पर्याय हरिहर आणि बुक्क तेराशे छत्तीस, ब कृष्णदेवराय तेराशे तेहतीस, क मालोजीराजे भोसले तेराशे छत्तीस, ड रामदेवराय तेराशे पस्तीस. तर याचं योग्य पर्याय उत्तर आहे मित्रांनो की अ हरिहर आणि बुक्क ह्या दोन बंधूंनी तेराशे छत्तीस मध्ये तुंगभद्रा या नदीच्या किनारी विजयनगर राज्याची स्थापना केली. प्रश्न तिसऱ्याकडे वळूया की खालीलपैकी कोणाच्या स्वारीबरोबर इस्लामी सत्तेचा दक्षिणेत प्रवेश झाला? खालीलपैकी कोणाच्या किंवा कोणत्या आक्रमकाच्या स्वारीबरोबर इस्लामी सत्तेचा दक्षिणेत प्रवेश झाला? पर्याय कुतुबुद्दीन ऐबक, ब फिरोज तुगलक, क अल्लाउद्दीन खिलजी आणि ड महम्मद घोरी. तर मित्रांनो, याचं योग्य पर्याय आहे, योग्य उत्तर आहे अल्लाउद्दीन खिलजी, की अल्लाउद्दीनच्या स्वारीबरोबर इस्लामी सत्तेचा दक्षिणेत प्रवेश झाला, अल्लाउद्दीन खिलजी. पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो, की योग्य जोड्या लावा. शाया आहेत, ह्या शाया दिलेल्या आहेत. शाही पहिली निजामशाही बघा, आदिलशाही, कुतुबशाही आणि इमादशाही, ह्या चार शाया दिल्या आहेत. आपणास माहीतच आहे मित्रांनो की बहामनी साम्राज्याच्या अस्तानंतर ह्या पाच शाया निर्माण झाल्या होत्या. त्यापैकी निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, इमादशाही आणि बरी ह्या पाच शायांपैकी ह्या चार शाया दिल्या आहेत. आणि त्याचं योग्य की निजामशाही आणि प्रदेश, ह्या शाया आणि प्रदेश कुठे आहेत, तर निजामशाही कुठे होती, तर अहमदनगरची निजामशाही, अहमदनगरची निजामशाही. नंतर आदिलशाही तर विजापूरची आदिलशाही. बघा, अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि वऱ्हाडची इमादशाही. ह्या शायांवर जर प्रश्न विचारला मित्रांनो की आपण गोंधळून जाऊ नये, तर विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि वऱ्हाडची इमादशाही. अशा रीतीने एखाद्या वेळेस वेगळाही प्रश्न विचारला जाईल, यांचे संस्थापक वगैरे कोणत्या दृष्टीने आपण तयारी करायची. म्हणून हे प्रदेश आणि शाया लक्षात व्यवस्थित लक्षात ठेवायचं. पुढच्या प्रश्नाकडे वळूया की शहाजीराजे भोसले यांचा उदय कोणत्या लढाईत झाला? शहाजीराजे भोसले यांचा उदय कोणत्या लढाईत झाला? पर्याय जावळी, ब तालिकोट, क कनकगिरी आणि ड भातवडीची लढाई. तर मित्रांनो, राजे शहाजी भोसले यांचा उदय पर्याय ड भातवडीची लढाई, भातवडीच्या लढाईमध्ये झाला. त्यांचा उदय म्हणजे त्यांच्या याला खरं शहाजी राजांच्या पराक्रमाला जे हे मिळाली ते भातवडीच्या लढाईमध्ये मिळाली, की त्यांचा उदय ह्या भातवडीच्या लढाईमध्ये झालेला दिसतो. पुढच्या प्रश्नाकडे वळूया की जिजाबाईंचा जन्म केव्हा व कोणत्या घराण्यात झाला? व्हेरी इम्पॉर्टंट मित्रांनो, की राष्ट्रमाता जिजाबाईंचा जन्म केव्हा व कोणत्या घराण्यात झाला? तर अ इसवी सन पंधराशे पंच्याण्णव जाधव घराणे, ब इसवी सन चौदाशे पंच्याण्णव शिर्के घराणे, क इसवी सन पंधराशे पंच्याण्णव मोहिते घराणे, ड इसवी सन पंधराशे पंच्याण्णव निंबाळकर घराणे. तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे मित्रांनो की जिजाबाईचं माहेर सिंदखेड राजा इथलं जाधव घराणे आणि म्हणून जाधव घराणे बघा, जाधव घराणे आणि इसवी सन पंधराशे पंच्याण्णव मध्ये राष्ट्रमाता जिजाऊंचा जन्म जाधव घराण्यामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचं नाव लखुजीराव जाधव होते आणि अशा रीतीने मित्रांनो इसवी सन पंधराशे पंच्याण्णव मध्ये जाधव घराण्यात राष्ट्रमाता जिजाबाईंचा जन्म झाला. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा आणि कुठे झाला? व्हेरी गुड. जरी बेसिक प्रश्न आहेत मित्रांनो, हे आपण बेसिक प्रश्न बघा की पर्याय शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा आणि कुठे झाला? पर्याय इसवी सन सोळाशे तीस रायगड, ब इसवी सन सोळाशे तीस शिवनेरी, क इसवी सन सोळाशे अठ्ठावीस रायरी, ड इसवी सन सोळाशे तीस तोरणा. तर मित्रांनो योग्य पर्याय आपल्याला सगळ्यांना माहित आहे की इसवी सन सोळाशे तीस शिवनेरी या किल्ल्यावर इसवी सन सोळाशे तीस मध्ये शिवनेरी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. प्रश्न आठव्याकडे वळूया की शहाजीराजे भोसले यांना आदिलशहाने कोणते प्रदेश जहागीर म्हणून दिले होते? पुन्हा वाचतो, राज शहाजीराजे भोसले यांना आदिलशहाने कोणते प्रदेश जहागिरी म्हणून दिले होते? तर पुणे, सुपे, इंदापूर, चाकण आणि वरीलपैकी सर्व. आपणास माहित आहे की मित्रांनो हे चौघही प्रेत प्रदेश पुणे, सुपे, इंदापूर आणि चाकण हे सर्व प्रदेश शहाजीराजे भोसले यांना आदिलशहाने दिले होते आणि म्हणून याचं योग्य उत्तर राहील मित्रांनो की पर्याय ई वरीलपैकी सर्व. एखाद्या वेळेस पुणे सुपे असेल आणि दुसरे जर असेल तर अ आणि ब, किंवा पुणे सुपे इंदापूर असेल आणि इथे दुसरं असेल तोरणा वगैरे तर पुणे सुपे अ ब क, किंवा एकच असेल तर पर्याय अ. म्हणजे आपण हे काळजीपूर्वक वाचायचं की प्रश्न निवड पर्याय निवडताना पुणे, सुपे, इंदापूर आणि चाकण हे अशासारखी पर्याय असली तर वरीलपैकी सर्व ई याचं उत्तर आहे की वरीलपैकी सर्व. प्रश्न नवव्याकडे वळूया. राजे शहाजी यांचे निधन कोठे आणि केव्हा झाले? राजे शहाजी यांचे निधन कोठे आणि केव्हा झाले? होदिगेरे तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी, ब वेरूळ तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी, क जिंजी तेवीस जानेवारी सोळाशे पासष्ट रोजी आणि ड बंगळूर तेवीस फेब्रुवारी सोळाशे. तर अ मित्रांनो होदिगेरे येथे तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी झाले. होदिगेरे येथे तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी झाले. शेवटच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो की जावळीचे मोरे कोणाचे सरदार होते आणि त्यांना कोणता किताब होता? व्हेरी इम्पॉर्टंट मित्रांनो.
की सगळ्यात मोठा विजय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातला हा जावळीचा विजय आणि म्हणून जावळीचे मोरे कोणाचे सरदार होते आणि त्यांना कोणता किताब होता? अ पर्याय निजामशाही राजे, ब कुतुबशाही राजपुत्र, क मोगलशाही पाटील आणि ड आदिलशाही चंद्रराव. तर आदिलशाहीचे सरदार होते, त्यांना चंद्रराव हा किताब होता. आणि अशा रीतीने मित्रांनो हे प्रश्न पोहोचवण्याचं काम मी तुमच्यापर्यंत आता करणार आहे मराठा हिस्ट्रीवर, म्हणजे शिवाजी महाराजांच्या जीवनावरील प्रश्न. आपल्यास हे हा व्हिडिओ.